तेल गरम झाल्यावर कढीपत्ता, बारीक चिरलेली मिरची घालायची आहे आणि त्यानंतर बटाटा आणि बारीक चिरलेला कांदा यामध्ये गेलेला आहे. तेलामध्ये प्रॉपर परतून घ्यायचा आहे सगळा व्यवस्थित. आणि त्यानंतर शेंगदाणे, शेंगदाण्यामध्ये मीठ घेतलेलं आहे प्रमाणानुसार, हळद थोडीशी घेतलेली आहे एक चमचा आणि साखर घातलेली आहे त्यांच्या प्रमाणानुसार. हे सगळे गेलेलं आहे या मिश्रणामध्ये. पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. यामध्ये आता पाणी घालण्यात येत आहे. ही पद्धत मी पहिल्यांदाच बघितली. पोहे सुट्टे करून घ्यायचे आहेत, त्याच्यावर कोथिंबीर घातलेली आहे अगदी मूठभर. आता खोबरं यामध्ये जाणार आहे. बघा, खोबरं घातलेलं आहे बारीक चिरलेलं आणि पूर्ण उकळी आल्यानंतर हे सगळं मिश्रण तयार आहे. आता हे पोह्यांमध्ये ओतलं जात आहे. हे सगळं व्यवस्थित ढवळून हलवून घेतलं जाणार आणि आता आपले कांदा पोहे स्पेशल तयार आहेत. बाळासाहेब यादव गेली चाळीस वर्ष हा व्यवसाय करतायत. पहाटे चार वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत.